अध्याय चाळीसावा भास्कर शास्त्री शंकर भट्ट आणि धर्मगुप्त यांचे अनुभव आम्ही अनेक प्रकारच्या वाहनांतून प्रवास करीत होतो कधी पायी कधी दोन बैलांच्या गाडीने तर कधी घोडागाडीने गाडीने असा आमचा प्रवास चालू होता असा प्रवास करीत करीत त्रिपुरांत क्षेत्री येऊन पोहोचलो तिथे श्री पु, त्रिपुरा पुरांतकेश्वराचे दर्शन घेतले या ठिकाणी आम्हास अनेक दिव्य अनुभव आले आमच्या जवळ श्रीपाद प्रभूंच्या दिव्य पादुका होत्या आम्ही प्रवास करीत असताना श्रीचरण सुद्धा आमच्या बरोबर प्रवास करीत असल्यासारखे भासत असे आम्ही पावले टाकीत असताना ती पावले आमची नसून श्रीचरणच आमच्या शरीरात प्रवेश करून पावले टाकीत असल्यासारखे वाटे आम्ही बोलत असताना सुद्धा आम्ही काय बोलत असू ते आम्हालाच कळत नसे श्रीपाद प्रभूच आमच्या बरोबर बोलत असल्याचे जाणवे आम्ही जेवण करीत असताना ते आमच्या भोजन करीत असल्याचा भास होत असे आमच्या शरीरातील मांस नाड्यांमधून श्री प्रभूच भरून भरून <coughs> असल्याचा अनुभव येत असे शास्त्रातील जीवात्माच परमात्मा आहे हा सिद्धांत आम्ही ऐकून होतो परंतु आज मात्र आमचा संपूर्ण शरीरात श्रीपाद प्रभूंचे चैतन्य भरून आहे याचा प्रत्यक्ष अनुभव श्रींचा स्पर्श नसताना सुद्धा अनुभवास येत होता या प्रकारची लिला आम्ही पूर्वी कधी पाहिली नव्हती अथवा ऐकली नव्हती श्री त्रिपुरांत केराच्या अर्चक स्वामींचे नाव भास्कर शास्त्री असे होते त्यांना आमचा फार अभिमान होता ते पिटाकापुरमला वास्तव्यास होते अर्चना करण्यासाठी त्यांची नियुक्ती झाली होती ते षोड षोडशी राजेश्वरी देवीचे भक्त होते श्री पिठाकापूर निवासनी कुकुटेश्वर महाप्रभूंची स्वामींनी श्री राज राजेश्वरी देवीने स्वप्नात त्यांना मंत्र दीक्षा दिली होती आम्ही दोघांनी त्यांच्या घरी अतिथी म्हणून राहावे अशी आम्हाच <coughs> त्यांनी विनंती केली आमच्या जवळ श्रीपाद प्रभूंच्या पादुका असल्याचे त्यांना कळले होते त्या पादुका आम्ही त्यांच्या पूजा मंदिरात ठेवल्या होत्या त्या पादुकांमध्ये दिव्य असा आवाजात श्रीपाद प्रभू म्हणाले बाळांना तुम्ही केवढे धन्य आहात या पादुकांची भास्कर भास्कर शास्त्री पूजा करीत असत या पादुका सध्या आहेत शास्त्रींच्या त्या काही मंत्रोपासनंतर सुवर्ण रूपात परिवर्तित होतील हिरण्य लोकातील काही महापुरुषांनी त्या पादुका हिरण्य लोकात नेऊन अर्चना अभिषेक केला होता त्यानंतर त्या पादुका कारण लोकात असलेल्या माझ्याजवळ आणण्यात आल्या त्या पादुका घालून मी कारण लोकात येऊन येथील दिव्य आत्म्यांना आशीर्वाद देतो त्यानंतर हिरण्य लोकात जाऊन तेथील महापुरुषांना आशीर्वाद देतो त्यावेळी माझ्या पादुकांना तेजोमय सिद्धी मिळते यानंतर या पादुकांचे अठरा हजार महासिद्ध पुरुष स्वर्ण विमानात विमानातून घेऊन जाऊन माझ्या जन्मस्थानी अर्चना करून समंत्र तीनशे फूट खाली खोलवर प्रतिष्ठापना करतील स्वर्णमय कांती असलेला दिव्य नाग माझी दररोज अर्चना करतील याच्या समयेत चौसष्ट हजार युगिनी असतील त्या पादुका स्वर्णमय सिंहासनावर ठेवल्या जातील मी तिथे ऋषी संघटने बरोबर आणि योगिनी दरबार भरून सर्वांना सत्संगाचा लाभ घडवी या भूमीला संलग्न असलेले परंतु योगदृष्टी असलेल्या भक्तांनाच अनुभवता येते माझ्या सुवर्ण पादुका ज्या ठिकाणी प्रतिष्ठापित होणार आहेत त्या ठिकाणीच पिठाकापुरम प्रतिष्ठापित होईल यासाठी तुम्ही अत्यंत आनंदात भविष्यात अनेक चित्रविचित्र घटना घडणार माझ्या महासंस्थानात पादुकांच्या दर्शनासाठी भक्तगणांची मुंग्यांसारखी रांग लागेल ही देववाणी ऐकून आम्ही अत्यंत आश्चर्यचुकी झालो अंगावर रोमांच दाटले नेत्रातून अस्त्रुपात होऊ लागला अशा स्थितीत आम्ही किती वेळ होतो ते कोणालाच कळले नाही श्री भास्कर शास्त्री षोडश राज राजराजेश्वरीचे परमश्रेष्ठ भक्त होते मी त्यांना राज राजेश्वरी देवीच्या वैभवाबद्दल विवरण करून सांगण्याची विनंती केली श्री राजराजेश्वरी देवी, राज देवी विवेकाची खान ते म्हणाले हे बंधू राज राजेश्वरीच्या चैतन्याचा विचार करणारे तुमचे मन यापुढे विशाल सीमा ओलांडून पलीकडे जाणार आहे राज रा, राजेश्वरीच्या शुद्ध आचरणाने आपले सर्वसाधारण मन मे मेधाशक्तीत परावर्तित होईल तसेच आपली बुद्धी विवेक पूर्ण होण्यासाठी करेल आपल्या संकुचित वृत्तीचे निर्मूलन करून विशाल दृष्टी प्रदान करेल साधारणपणे शक्ती आणि विवेक एकाच व्यक्तीत एकत्रित दिसत नाही परंतु राजराजेश्वरी देवीचा था अनुग्रह झाल्यावर शक्ती आणि विवेक दोन्ही एकाच व्यक्तीमध्ये नांदतात दिव्य चैतन्याची अनेक रूपे असतात ती समजण्याची बुद्धी या देवीकडून आपणास प्राप्त होते विश्वातील विशाल भावांची वृद्धी करण्यास श्री राजराजेश्वरी देवी अपनास हस्ताने करते अत्यंत अद्भुत असे दिव्य ज्ञान मिळवण्यासाठी शाश्वत अशी दिव्य मातृशक्ती मिळवण्यासाठी विश्वातील महान कार्य सफल होण्यासाठी तिचा अनुग्रह अत्यंत आवश्यक आहे श्री राजराजेश्वरी देवी अत्यंत अनंत अशा विवेकाची खान आहे तिने काही जा जाणण्याचा संकल्प केल्यास ती ते जाणून घेते तिला अगम्य असे या विश्वात काहीच नाही सर्व विषय सर्व जीव त्यांचे स्वभाव त्यांना हलविण्याचे सामर्थ्य या प्रपंचातील प्रत्येक धर्म त्याला संबंधित योग्य असा काळ या सर्व गोष्टी राजराजेश्वरी देवीच्या स्वाधीन असतात तिच्यामध्ये पक्षपात दृष्टी अजिबात नसते तिला कोणाबद्दल अभिमान किंवा द्वेष भावना नसते साधना बलाने जे भक्त तिचे दर्शन घेऊ इच्छितात त्यांना ती विश्वास पात्र समजून स्वतःच्या अंतरंगात स्वीकारते ही राजराजेश्वरीची राज शक्ती वाढवून साधक त्यांच्या विवेक बलाने विरोधी शक्तीचे निर्मूलन करू शकतात ती आपल्या भक्तांना इच्छित फल प्राप्त करून देते ती विश्वातही अन, अनुबंध न ठेवता म्हणजे असंगत असंगतत्वाने आपले कार्य करीत असते ती आपल्या प्रत्येक साधकाशी आपल्या स्वभावाप्रमाणे गरजेप्रमाणे आपला व्यवहार ठेवते ती कोणावरही जबरदस्तीने शासन करीत नाही साधना पूर्ण झाल्यावरती आपल्या भक्तांना योग्य ते प्रमाणे प्रगतीपथावर चालविते या आज्ञांना त्यांच्या अज्ञान मार्गाने जाऊ देते त्या मार्गाने जाणाऱ्या भक्ताचे पालन पोषण करून त्यांच्या अपराधाबद्दल त्यांना क्षमा करते ते चांगले वागोत अथवा वाईट वागोत ती त्यांच्याकडे दुर्लक्ष करते तिची करुणा अनंत आहे ती या संसार रूपी सागरातून तारून नेणारी आहे तिच्या दृष्टीने अखिल जगतातील सारे मानव प्राणी तिच्या अपत्याप्रमाणे आहेत राक्षस असूर पिशाच या सर्वांनाच ती आपल्या मुलाप्रमाणे वागवते तिला कितीही दया आली तरी तिचा विवेक जागृतच असतो परमात्म्याने आज्ञा दिलेला मार्ग ती कोणत्याही परिस्थितीत सोडत नाही ती प्रयोगात आणते त्या शक्तीचे ज्ञान केंद्र ती स्वतःच असल्याने आपण तिचा अनुग्रह प्राप्त केल्यास आपण सत्य ज्ञान बोध होतो राजराजेश्वरी देवीची शक्ती प्राप्त करावयाची असेल तर आपणास कर्तव्य दक्षता सत्य शोधन यासारख्या गुणांचा अवलंब केला पाहिजे यामुळे आपणास मातेचा अनुग्रह प्राप्त होईल मी पिठाकापुरमला वास्तव्य करून असल्याने श्रीपाद प्रभूंच्या कृपेस पात्र झालो तसेच त्यांच्या कृपा प्रसादाने राज, राज शुरी सुफली, सुफली आज माझा दीक्षा दिन आहे आपल्या परिस्थितीस प्रगतीचा आढावा घेण्याचा दिवस ते अधिक वेळ ध्यानात राहण्याचा दिवस श्रीपाद प्रभू कोणत्या परिस्थितीत पिटाक पुरह पुरहून निघून संचार करण्यात जातील हे मी तुम्हाला उद्या सांगेन तुम्ही येथे येण्यापूर्वी श्रीपाद प्रभूंना मी अर्पण केलेला प्रसाद थोडासा जरी घेतला तरी हा महाप्रसाद घेऊन तुम्ही सुद्धा धन्यवाद श्रीपाद श्रीवल्लचा जय जयकार असो अध्याय चाळीसवा समाप्त